मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात आरक्षण देणारं विधेयक आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात एकमताने मंजूर झालंय. यानंतर विधान भवनाबाहेर मराठा बांधव गुलाल उधळत फटाके फोडत जल्लोष करतायत. तर विधान भवनाबाहेर हा सगळा जल्लोष सुरू आहे, आनंद साजरा केला जातोय. मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळालंय त्याबद्दलचा मराठा आरक्षण विधेयक एकमतानं मंजूर झालाय विधिमंडळात आणि त्याच निमित्त मराठा बांधवांकडून हा जल्लोष सुरू आहे. एकनाथ शिंदे यांचे मराठा समाजाकडून आभार मानले जात आहेत. हे मराठा आरक्षण विधेयक मंजूर केल्याबद्दल. मराठा आरक्षणाचे पाठीराखे असा मजकूर लिहिलेले फ्लेक्स मराठा बांधवांच्या हातात आहे. एकनाथ शिंदे यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांचं अभिनंदन त्यांना करण्यासाठी जो मराठा समुदाय, मराठा बांधव एकत्र झाले होते त्यांना भेटण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः बाहेर आले आणि त्यांनी या सगळ्या समाज बांधवांची भेट घेतली. यावेळी गुलालाची उधळण सगळ्यांवर करण्यात आलेली आहे मराठा बांधवांकडून.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.